उपस्थित आमच्या ठाणे जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष धीरजजी घाटे, पुणे, सॉरी पुणेचे अमोलजी कविटकर, रवींद्र सायगावकरजी, हेमंत लेलेजी, पुष्कर पुष्कर तुळजापूरकरजी आणि तमाम माझ्या सर्व पत्रकार बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या या प्रेस कॉन्फरन्सचा विषय असा आहे की आपल्याला आठवत असेल, पंधरा ऑगस्टला आपले देशाचे प्रधानमंत्री माननीय देव नरेंद्रजी मोदी यांनी सर्व जनतेला एक खुशखबर दिली. त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की येत्या दिवाळीला मी संपूर्ण जनतेची दिवाळी चांगली करणार आहे, एक खुशखबर देणार आहे. आणि त्यानुसारच आपण बघितलं की आत्ताच पार्लमेंटमध्ये जी एस टीचा हा नवीन कायदा पास झाला. आपल्या फायनान्स मिनिस्टर निर्मलाजी सीतारामन यांनी जी एस टीचे एक स्लॅब्स ज्या काही बदलल्या त्याची घोषणा केली आणि दिवाळीपूर्वीच म्हणजे दसऱ्यालाच बावीस सप्टेंबरपासून नवीन जी एस टीचे हे दर लागू होणार आहे. ते खऱ्या अर्थाने दिवाळीची सुरुवात ही ऑलरेडी सुरू झालेली आहे. आपण बघतोय संपूर्ण जनतेमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. अनेक वस्तूंच्या किमती कमी होणार आहे, लोकांच्या हातामध्ये पैसा येणार आहे आणि अशा प्रकारचा हा जी एस टीचा हा नियम आहे. मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो की जी एस टी हे आपल्यासारख्या देशाला का आवश्यक आहे. खरं तर हे प्रत्येक देशाला जी एस टी सारखा कायदा आवश्यक आहे. मात्र अजूनही अनेक देशांनी जी एस टी सारखा कायदा लावण्याचं धारिष्ट केलं नाही. भारताने दोन हजार सन दोन हजारमध्ये जेव्हा अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते तेव्हा त्यांनी खरं तर जी एस टी कायदा आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. तो लागायला वेळ लागणारच होता, म्हणून तो दोन हजार चार पर्यंत लागू झाला नाही. पण पुढील अकरा वर्षात देखील जी एस टी लागू करण्याचं धारिष्ट हे होऊ शकलं नाही. मात्र माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी जेव्हा आले त्यांनी हा कायदा ताबडतोब हातामध्ये घेतला आणि दोन हजार सतराला म्हणजे आठ वर्षापूर्वी जी एस टी कायदा लागू केला. खरं तर इतक्या महाकाय देशामध्ये हा कायदा लागू करणं हे कठीणच काम होतं. आपल्या माहितीसाठी अजूनही अमेरिकेमध्ये जी एस टी कायदा नाही. आपल्यासारखा कम्पेरेबल देश असतील त्यातल्या त्यात तर ऑस्ट्रेलिया, कॅनडा आहे. मात्र तिथे देखील जी एस टीमध्ये अजूनही बदल होतच असतात. त्यामुळे एक प्रकारे असा एक एलिगेशन होतं की जी एस टी कायद्याला अनेक अडचणी येतात आहे. तर त्या अडचणी तशी येणारच होत्या, कारण टेक्नॉलॉजीचा वापर करायचा होता. जवळजवळ दीडशे असे छोटे मोठे कायदे होते, अप्रत्यक्ष कर, त्याला आपल्याला एकत्र आणायचं होतं.
नंतर ग्राहकांचं मानसिकता तयार करणं होतं, इनपुट क्रेडिटचे विषय होते. असे करत करत आपण साधारणतः तीन वर्षामध्ये जीएसटीला चांगल्या प्रकारे लागू केलं. दोन हजार सतराला जेव्हा जीएसटी कायदा लागू झाला तेव्हा महिन्याचं जीएसटीचं जे कलेक्शन होतं ते साधारणतः पस्तीस ते चाळीस हजार कोटी होतं. आज हे कलेक्शन जवळजवळ दोन लाख कोटी इथपर्यंत आलेलं आहे. आणि जेव्हा अशी स्थिती निर्माण होते तेव्हा सरकार नेहमीच त्याच्या माध्यमातून लोकांना लाभ देण्याचा प्रयत्न करते. म्हणून मोदीजींनी हे पाऊल उचललेलं आहे. पूर्वी जीएसटीचे दर जे पाच, नंतर बारा, अठरा आणि अठ्ठावीस होते, पाच तेरा, तर आता दोन दर म्हणजे अठ्ठावीस आणि तेरा हे दर कमी करून फक्त पाच आणि अठरा असे दर आणलेले आहे. त्यामुळे वस्तूंचे भाव मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. आपण लिस्ट बघतोच आहे, पेपरमध्ये मोठ्या मोठ्या जाहिराती येतात आहे की मेडिकलमध्ये किती लोकांना बेनिफिट मिळणार आहे, इन्शुरन्समध्ये कसं आपण जीएसटी झिरो झिरो केलेला आहे, खाकरा वगैरे जे पोळ्यांवर जो जीएसटी होता तो देखील आता शून्य केलेला आहे. नंतर फोर व्हीलर्स, टू व्हीलर्स, सोनं, घरांच्या किमती, कन्स्ट्रक्शन कॉस्ट या सगळ्याच कमी होणार आहे. त्यामुळे असा हा कायदा आहे, त्या कायद्याचा हा लाभ जनतेपर्यंत होणार आहे. आणि सरकारने आत्ताच का केलं, आधी का नाही केलं, अशा प्रकारचे अनेक प्रश्न निर्माण होतात. एका स्टेजला जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्ही जनतेला हे परत देऊ शकतो. साधारणतः त्र्याण्णव हजार कोटीचा हा जो इम्पॅक्ट आहे केंद्र सरकारवर येणार आहे. मात्र केंद्र सरकारला कुठेतरी एक विश्वास आहे, कारण आत्ताच मागच्या बजेटमध्ये केंद्राने एक प्रयोग केला. केंद्राने प्रयोग असा केला होता की प्रत्यक्ष कर, डायरेक्ट टॅक्सेस हे बारा लाख ज्याचं इन्कम आहे त्यांना ते झिरो करून टाकलं. साधारणतः प्रत्येक फॅमिलीच्या घरामध्ये एक लाख रुपयांनी एक खेळतं भांडवल हातामध्ये आलं आणि त्याचा फायदा असा झाला की टॅक्सचं कलेक्शन, जी डी पीची ग्रोथ, डेव्हलपमेंटल ॲक्टिव्हिटीज करायला फायदा मिळाला. त्याचप्रमाणे जी एस टीच्या माध्यमातून हा बेनिफिट दिल्यानंतर लोकांच्या हातामध्ये भांडवल येईल. भांडवल आल्यामुळे त्यांची स्पेंडिंग कॅपॅसिटी वाढेल. स्पेंडिंग कॅपॅसिटी वाढले की ॲक्टिव्हिटीज वाढतात. आणि ज्या जगामध्ये पूर्णतः आर्थिक परिस्थितीचं एक संकट असताना भारतासारखा देश हायेस्ट डेव्हलपिंग अशी आपली इकॉनॉमी आहे. कारण असं आहे की आपली ही कन्झम्पशन इकॉनॉमी आहे. त्या कन्झम्पशन इकॉनॉमीमध्ये आपण ॲग्रोबेस अशा प्रकारचे नियम करतो. डोनाल्ड ट्रम्प आणि टॅरिफची आपण चर्चा करतोच आहे. त्यांना जे जे बदल हवे होते भारताकडनं ते आपण करत नाही आहे, कारण ते आपल्या जनतेच्या, शेतकऱ्यांच्या हितासाठी नाही आहे आणि म्हणून आपण त्याला देखील अंगावर घेऊन पुढे जातोय. मला असं वाटतं माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी हा जो जीएसटी मध्ये बदल केलेला आहे याच्या माध्यमातून भारताची अर्थव्यवस्था आज मोठ्या प्रमाणामध्ये पुढे जाणार आहे. धन्यवाद.
तर आता तुम्ही करताय, आता ते कधी देर आहे आहे असं म्हणता येईल. ते पॅकेज लहान मुलाचा आमचा बिस्किटचा पुडा तर एक जुलै दोन हजार सतरा पूर्वी टॅक्स होता. लहान मुलाचा खुश आवडा तुम्ही काढताय तुम्ही याच्यात नेमकं आता तुम्ही जे सांगताय की आता जनता खुश आहे. कोरोनाच्या काळामध्ये जनता रोजगार दिले, उपाशी मरत होते. पाच किलो जर देशात म्हणजे काय पोट भरलं असं होत नाही, गरजा वेगळ्या पण असतात. त्या काळात तुम्हाला हे सुचलं नाही का जीएसटी?
बघा, ही काँग्रेसची भाषा झाली.
नाही तसं नाही, तुम्ही ऐका, तुम्ही तसं म्हणणार असेल ना तर इथे मुंबईची पत्रकारिता नाही सर, इथं पुणेकर आहे.
काँग्रेसची भाषा काय आहे ऐका ना, ऐका ऐका, नाही मला बोलू द्या ना.
नाही, काँग्रेस वगैरे तिकडे
नाही, ते कोइन्सिडन्स असेल, कोइन्सिडन्स असेल. काँग्रेसने हेच आरोप केले, मात्र पूर्ण जगाने पाहिलं की भारताने कोरोनाचा पिरियड मॅनेज केला. कोरोना पिरियडमध्ये सगळ्यांची अवस्था गेली होती. भारताची अर्थव्यवस्था फक्त एका क्वार्टरसाठी गेली होती आणि पुढच्या क्वार्टरपासून वाढली. त्यामुळे जबाबदार राजकारण काय असतं? जबाबदार राजकारण असं असतं की तुम्हाला आधी एक डिसिप्लिन आणायची असते. डिसिप्लिन आल्यानंतर चार पैसे तुमच्या खिशामध्ये आले की मग ते जनतेला वाटायचे असतात. दोन प्रकारचे अप्रोच असतात. दिवाळीमध्ये बोनस मिळाला, फॅमिलीसाठी एकाच वर्षात सगळे पैसे उडवून टाका. एक फॅमिली अशी असते की त्याचं बरोबर नियोजन करतं आणि नियोजनातलं बेनिफिट देतात. मला असं वाटतं की मोदीजींनी हे जे काही केलं हे डिसिप्लिन वेनी केलेलं आहे. आधी कडक वाचू शकतं. आता जेव्हा असं लक्षात आलं की लोक आता म्हणजे मला सांगा, दोन हजार चौदा पासून इन्कम टॅक्सचे दर वाढले आहेत का? त्याच्या आधी काँग्रेसच्या सरकारमध्ये दरवर्षी इन्कम टॅक्समध्ये काय फरक पडणार ही आपल्याला एक विवंचना असायची. पण चौदा पासून इन्कम टॅक्सचे दर अजिबात वाढलेले नाही. इन्कम टॅक्समध्ये जो कॉर्पोरेट टॅक्स असतो तो तीस टक्क्यावरनं पंचवीस टॅक्स पंचवीस टक्क्यावर आणला, म्हणजे दर कमी केले. आणि हे स्लॅब्स अडीच लाखावरनं बारा लाखापर्यंत आले. तरी इन्कम टॅक्सचं कलेक्शन कसं काय वाढलं? कारण मोदीजींनी एक डिसिप्लिन आणली, चोऱ्या कमी केल्या, बंद केल्या, कलेक्शन वाढलं. आज जवळजवळ दोन लाख कोटी जीएसटीच्या माध्यमातून, दीड ते पावणे दोन लाख कोटी डायरेक्ट टॅक्सेसच्या कलेक्शनमधनं जेव्हा सरकारकडे येत आहे तेव्हा या डेव्हलपमेंटल ऍक्टिव्हिटीज चालतात. त्यामुळे कोविडच्या काळामध्ये जरी, कोरोनाच्या काळामध्ये जरी सगळं जग हे होतं, स्थिर होतं, त्या पिरियडमध्ये देखील भारताची अर्थव्यवस्था चालूच होती. आणि दोन हजार चौदाला आपली अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावर होती, त्या चौथ्या क्रमांकावर आलेली आहे. दोन हजार सत्तावीसला तिसऱ्या क्रमांकावर येणार आहे. तर हे जे आकडे असतात हे फसवे नसतात. आकडे हे बरोबर जनतेच्या हिताचे, जनतेला त्याचा फायदा होणार आहे.
टक्क्यावरून बारा टक्क्यामध्ये जे काही वस्तू आलेले आहे,
जीएसटी मुळे केलं, परंतु त्या ग्राहकापर्यंत त्याचा इफेक्ट मिळणार की नाही, कारण याच्या बाबतची यंत्रणा काय असते, कारण हे कसं करणार?
नाही, शंभर टक्के त्याचा इफेक्ट दिसेल. आता बावीस तारखेपासून हे सगळे दर लागू होणार आहेत, सगळ्यांकडे हे कागद आहेच. आता तुम्ही बघितलं असाल की तुमच्या पुण्यातलंच मोटर टू व्हीलर याची जाहिरात येत आहे, गोल्डची जाहिरात येत आहे, कन्स्ट्रक्शनची कॉस्ट येते आहे, त्यामुळे बेनिफिट मिळणार आहे. एकदम काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे आणि सरकारने त्र्याण्णव हजार कोटीचा हिट घेतलेला आहे. मात्र मला असं वाटतं की ते एक स्मार्ट मूव आहे. त्याच्यात देखील जीएसटीचे कलेक्शन होणार आहे, जनतेच्या हातात ते पैसे येणार आहे आणि आपण जे टॅरिफ वगैरे ट्रम्प वगैरे विषय म्हणतोय त्याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये कंट्रोल होणार आहे, बसणार आहे.
म्हणजे अठरा टक्के आपण जो म्हणतो, त्यामध्ये आता प्रॉब्लेम असा निर्माण झाला की इन्शुरन्स कंपन्या ज्या आहेत त्यांचा I T सीचा मुद्दा आला, इनपुट टॅक्स क्रेडिटचा असतो. आणि आता परत अशी चर्चा झाली की जो अठरा टक्के तेवढा ग्राहकांना मिळणार नाही, कारण ते इनपुट टॅक्स क्रेडिटचा कंपन्यांचा जो प्रॉब्लेम होतो त्याच्या बाबतीत काय?
नाही, इनपुट क्रेडिट टॅक्स आतापर्यंत समजा तो अठरा टक्के असेल आणि तो आता नीट झाला असेल तर त्याचं नेटिंग होत राहील ना, त्यात काही खूप अडचणी येणार नाही. इनपुट जर जास्त घेतलं असेल तर त्याला त्याचं परत क्रेडिट बॅक मिळेल, कमी गेलं असेल तर तो घेतला जाईल.
सुरुवातीला क्रेडिट बॅक कसं मिळायचं की अठरा टक्के जी ग्राहकांकडून केलेले असेल त्याच्यातून त्यांना ते क्रेडिट मिळायचं, त्याच्यातून ते करून मग बाकीचा पुन्हा गव्हर्नमेंटला द्यायचं. आता त्यांना येतच नाहीये, त्या कशा पद्धतीने त्या कंपन्यांकडून प्रॉब्लेम निर्माण होतो, त्याच्याबद्दल अजून काही स्पष्टीकरण ते कशा पद्धतीने करणार?
नाही, त्याचे मेकॅनिझम होऊन जाईल. आणि या सगळ्या याच्यातनं समजा एखाद्या राज्याला नुकसान झालं, आता मुळामध्ये जीएसटी मोदीजी का लागू लावू शकले आणि डॉक्टर मनमोहन सिंग का लावू शकले नाही, तर विषय असाच होता की प्रत्येक राज्याला असं वाटलं की माझ्या राज्याचं उत्पन्न कमी होईल, तर त्याचं काय? तर केंद्र सरकारने त्यांना एक प्रकारचा इन्शुरन्स दिलेला आहे की तुमचं नुकसान जर झालं तर केंद्र सरकार तुम्हाला देईल. तर असे जर काही विषय असले तर त्याच्यासाठी केंद्र सरकारकडनं हमी आहे.
अजून एक दुसरा महत्वाचा विषय असा आहे की हे वैयक्तिक विम्यासाठी अठरा टक्के, परंतु सगळा मोठा व्हॉल्यूम जर बघितला तर या कॉर्पोरेट लेवलचे काही म्हणजे ग्रुप जे इन्शुरन्स असतात तिथं मात्र अठरा टक्के जीएसटी तसंच आहे. आणि तिथं जे केलं जात असतं की तो कर्मचारी असतो त्याच्या ह्याच्यातून जो सीटीसी वगैरे जे काही कॉन्ट्रॅक्ट केला असतो त्याच्यात सॅलरीमधूनच कट केले जातात. तो जो इफेक्ट म्हणतो आपण तो व्हॉल्यूम मोठा आहे वैयक्तिकला केला तो इफेक्ट मात्र तिथं तसंच तो तिथं केले गेले नाही. त्याच्या बाबतीत काय
नाही बघा, इंडिव्हिज्युअलला जसं आपण इन्शुरन्स म्हणतो, लाईफ इन्शुरन्स, याला झिरो केलेलं आहे. आता इंडिव्हिज्युअलचं मी एकट्याने काढली काय की आपण सगळ्यांनी मिळून ग्रुपच्या माध्यमातून एखाद्या कंपनीकडे गेलो तरी प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल बेनिफिट मिळणारच आहे, त्याला ग्रुप असं दिलं जाणार नाही.
त्याला अठरा टक्के नाही, त्याला नाही केलेलं
तुम्ही करायला सांगाल का?
मी एकदा चेक
इंडिव्हिज्युअल हे तेच म्हणतो, तो व्हॉल्यूम मोठा आहे.
तुम्ही सूचना कराल का ग्रुपला पण?
मी मी चेक करतो, पण मला असं वाटतं माझं जे इंटरप्रिटेशन आहे ते बरोबर आहे, चूक असेल तर मी सूचना करेल ती.
नाही, मी सांगतो ना सर, कंपाऊंड आहे, तुम्ही जरी बघितलं ना वैयक्तिक याला दिलेला आहे. आता ग्रुपच्या कंपनी जे असतील ते स्पष्टीकरण झाल्यानंतर विम्या कंपन्यांकडून की ग्रुपला ते होणार नाही, फक्त मी वैयक्तिक पॉलिसी काढली तर मला अठरा टक्के आणि तो व्हॉल्यूम मात्र मोठा आहे, कारण ते पैसे मग कसे म्हटले तर इंडिव्हिज्युअल जातात.
नाही, मग आता परत तशा मागण्या येतील, जीएसटी काउन्सिलमध्ये विषय येतील, मला विश्वास आहे की ते देखील कन्सिडर केला जाईल.
तर आतापर्यंत दोन पुस्तकं झाली, वेगवेगळी पुस्तकं आहेत. कागदा कागदावर दिलेली जो वापरतो बारा टक्के जीएसटी अठरा टक्के देशभरातले अ, प्रकाशक ज्या काही संघटना त्यांनी तुमच्याकडे मागणी केली. हे ज्ञानाचं क्षेत्र आहे, त्यातनं ज्ञानदान होतं, त्यातनं काही तो हे नाही फार कमी. तर हे कुणालाही परवडणार ना प्रकाशकाला, ना वितरकाला, ना वाचकाला. तर अशी त्यांची मागणी आहे की तो पाच टक्के करावा, बारा अठरा टक्के किंवा अकरा टक्के. तर या संदर्भात काही पुढे बदल होऊ शकतात का? काय बदल?
नाही, नक्कीच बदल होणार, कारण सातत्याने बदल होतात आहे. हे अशा देखील मागण्या ज्या जेन्युइन मागण्या आहेत त्याचं देखील कन्सिडर करेल सरकारला. जेव्हा असं वाटलं की नाही, आता आपलं जीएसटी कलेक्शन परत स्टेबलाइज झालं आहे, पुढच्या याच्यामध्ये असे देखील रिलीफ मिळतील, कारण अशा या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या रास्त मागण्या आहेत.
आत्ता करायचं कारण काय नाही ते असं म्हणजे रिलीफ द्यायचं म्हणता पण ते आठ बारा ते अठरा टक्के केलं, म्हणजे आत्ता का देऊ शकले?
तुमचं मी आत्ता बोलत असताना तुम्ही त्यांच्याशी बोलत होते थिटे साहेबांशी, मी हेच सम समजलं. यांची परमिशन असेल तर परत रिपीट करतो मी.
का ना?
दोन हजार सतराला जीएसटी लागू झालं. भारतासारख्या महाकाय देशामध्ये जीएसटी लागू करणं हे एक मोठं चॅलेंज होतं. भारतासारख्या इतक्या मोठ्या देशामध्ये जगामध्ये अजूनही कुठे जीएसटी लागू झाला नाही. हे जीएसटी लागू करताना आपल्याला एकशे चाळीस कोटी जनतेचं देखील इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये होतं, इंडस्ट्रीचं देखील इन्व्हॉल्वमेंट होतं, डिजिटल टेक्नॉलॉजीचं देखील इन्व्हॉल्वमेंट होतं. दीडशे टॅक्सेस होते, त्याला सबझ्युम करणं अपेक्षित होतं. ते अपेक्षित केल्यानंतर आपला रेव्हेन्यू देखील कमी होतं कामा नये, रेव्हेन्यू वाढायला पाहिजे आणि जगातल्या पाच मध्ये अर्थव्यवस्था आणायची अकराव्या स्थानावरनं, हे देखील टार्गेट होतं. ते करताना मोदीजींनी जे जे स्टेप्स घेतले ते सगळे घेतले. ते करायला वेळ लागतं. आज तीस हजार कोटी पर मंथ याच्यावरनं आपण आता दोन लाख कोटी पर मंथ पर्यंत गेलेलो आहे. जेव्हा तुमची स्थिती सुधारते तेव्हा तुम्ही काही देऊ शकतो. सिंपल.
हा सुधारणा होत असताना ते म्हणतोय की हा सुधारणा होत असताना हा वाढवलेला आहे. आता आपण म्हणतोय की ते आपण कमी करू पुढच्या काळात.
दोनच स्लॅब केलेत ना.
आता त्याचा विचार का झाला ना, असा प्रश्न हे सगळं ऐकलं होतं.
व्हॉल्यूम पण फार कमी आहे ना प्रकाशक.
नाही, मी काय म्हणतो मी काय म्हणतो पुढे दोन वर एक देखील होणार आहे, कारण जीएसटीचा कन्सेप्ट हाच होता. इव्हन मोदीजींना देखील एकच स्लॅब टाकायचे, जसं सिंगापूरला एकच स्लॅब आहे, देश छोटा आहे, त्यांची अर्थव्यवस्था ॲग्रोबेस नाही आहे. पुढे जाऊन ते एक देखील होईल. जेव्हा तुम्ही टप्प्याटप्प्याने पुढे जाल, तुम्हाला कॉन्फिडन्स येईल, तुमची अर्थव्यवस्था स्ट्रॉंग होईल, तर तो देखील कमी होईल.
चाळीस टक्के.